नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रगडापुरी म्हटलं की अगदी खायचं नाही म्हटलं तरी अगदीच ती जवळून पाहिली की सहज प्रेमात पडती आणि खायला भाग पडती अशी चटपटी ठेल्यावरती मिळती तशी रगडापुरी घरी बनवून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला लाईक नक्की करा. चला पटकन रेसिपीकडे वळूया. आता मटार मी इथे रात्रीच भिजत घातले होते. रात्रीचे भिजत घातले की ते चांगले फुगतात आणि पटकन शिजतात. 2 बटाटे घेतलेले, साल काढून घेतलेले. मटार आणि सफेदच मटार आपल्याला इथे घ्यायचे आहे. मटार आणि बटाट्यांच्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून कुकरमध्ये ते मटार आणि बटाट्याच्या फोडी बुडेल एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर मटार जास्त व्यवस्थित शिजले जात नाही. हळद, हिंग, मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आहे आणि कुकरला शिजायला लावायचे. 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा आणि 15 मिनटं आपल्याला ते शिजून द्यायचं, म्हणजे व्यवस्थित शिजले जातं. तोपर्यंत आपण इथे हिरवी चटणी बनवून घेणार आहे, म्हणजे हिरवा चाट आपण इथे बनवून घेणार आहे. 2-3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 2-3 आल्याचे तुकडे घेतलेले आहे, 4 हिरव्या मिरच्यांचं असं छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. पुदिना आणि कोथिंबीरचं प्रमाण समान ठेवायचं आहे. जितका तुम्ही पुदिना घेणार तेवढाच कोथिंबीर घ्यायची आहे. आणि हे वाटत असताना आपल्याला त्यामध्ये बर्फाचे 2-3 खडे घालायचे, म्हणजे पुदिना काय होतं वाटताना भांडं गरम होतं आणि पुदिना आणि कोथिंबीर काळी पडते. काळी पडू नये म्हणून आपल्याला घालायचं आणि थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे ज्याने आपला हिरवा चाट अगदी ठेल्यावरती जसा असतो तसा होतो. अर्ध लिंबू पिळून घातलेले आहे, जिरी पूड घालायची आहे, काळं मीठ घालायचं आहे, हिंग घालायचा आहे, 1 चमचा साखर घालायची आहे, थोडंसं लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे, धने पावडर थोडीशी घालायची आहे आणि आपल्याला इथे घालायचं आहे पाणीपुरीचा जो मसाला असतो तो 1 चमचा घालून परत एकदा फिरवून घ्यायचा. हा झाला आपला हिरवा चाट बनवून तयार झालेला आहे. आता आपण इथे आंबट गोड चिंचेचा चाट कसा बनवायचा हे बघणार आहे. चिंच गुळाचा कोळ मी इथे बनवून ठेवला होता, तोच इथे घेतलेला आहे. चिंच काय करायची, चिंच आणि गूळ थोडंसं शिजून घ्यायचा, थंड झाला का गाळणीतून गाळून आपल्याला त्याचा कोळ घ्यायचा. इथे मी थोडीशी साखर घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे, आमचूर पावडर थोडीशी मी इथे घालून घेतलेली आहे, धने पावडर घातलेली आहे, जिरी पावडर घातलेली आहे आणि थोडंसं काळं मीठ घालून आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं. थोडंसं आपल्याला हे पाणी घालायचं आणि जरासं असं पातळ बनवायचा. हा झाला आपला आंबट गोड चिंचेचा चाट बनवून तयार. आता दोन्ही चाट आपले बनवून तयार झालेले आहेत. तोपर्यंत आपला कुकर इथे थंड झालेला आहे.
बघू शकताय अगदी 2 शिट्ट्या झाल्या आणि 15 मिनटं बारीक गॅस करून जर तुम्ही शिजून घेतला तर मटार व्यवस्थित गाळ होईपर्यंत शिजलं जातं आणि पाण्याचं प्रमाण मात्र यामध्ये अगदी व्यवस्थित ठेवायचं. मटार आणि बटाटे बुडतील एवढंच पाणी यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. मॅचरने आपल्याला जरासा फोडून घ्यायचा आणि गरगट करून घ्यायचा. वाटाणे थोडेसे असे अख्खे त्यामध्ये राहिले पाहिजे, कारण आपण इथे रगडापुरी बनवते. आता रगड्याला थोडासा आपण चटपटीत बनवून घेणार आहे. ठेल्यावरती जो रगडापुरी भेटते त्याला असा तडका दिला जात नाही, पण आपण चटपटीत थोडासा तडका देऊन घेणार आहे. काय करणार आहे, कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, थोडंसं जिरे घातली आहे, हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता आणि कांदा घालून हलकासा कांदा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजला की त्यामध्ये एक टोमॅटो जितकं तुम्हाला बारीक चिरून घालता येईल तितकं तुम्ही इथे बारीक चिरून टोमॅटो घालायचा किंवा थोडासा तो जास्त पिकलेला म्हणजे लाल झालेला घ्यायचा. मीठ थोडंसं घालायचं म्हणजे तेलामध्ये टोमॅटो पटकन शिजला जातो. थोडासा शिजून घेतला की त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, हिंग थोडंसं घालायचं आहे, धने पावडर आणि जिरेपूड आपल्याला यामध्ये घालायची आहे, थोडीशी आमचूर पावडर घालायची आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि फक्त अर्धा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं. नंतर न हटून घेतलेला रगडा आपल्याला यामध्ये घालायचा. तुम्ही अगदी असा साधासा रगडासुद्धा कोथिंबीर, थोडीशी आमचूर पावडर, मीठ घालूनसुद्धा तुम्ही बनवू शकता. पण असा तडका देऊन जर रगडा तुम्ही बनवला तर पुरी खूप छान लागते. थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी आली ना की गॅस बारीक करायचा आणि 10 मिनटं रगडा आपल्याला असाच उकळता ठेवायचा, म्हणजे जरासा तो घट्ट होतो, मसाले व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होतात आणि रगड्याला चव छान येते. तर बघू शकता यापेक्षा पातळ करायचा नाही किंवा यापेक्षा रगडा तुम्ही घट्टही करू नका, कारण आपण इथे पुरीमध्ये रगडा भरून घेणार. नंतर ना इथे मी पुऱ्या घेतलेल्या, ह्या विकतच्या पुऱ्या आपण बाजारातून सहज उपलब्ध असतात. पुऱ्यांना मध्ये असं फोडून घ्यायचं आणि नंतर ना यामध्ये तुम्हाला जितका पाहिजे तितका शक्य तितका तुम्हाला रगडा यामध्ये भरून घ्यायचा. रगडा भरून घेतला की काय करायचं, यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, जो आपण हिरवा आणि चिंचेचा आंबट गोड चाट बनवून घेतलेला आहे तो चाट यामध्ये यावरती तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार किंवा आवडीप्रमाणे तुम्ही ते घालू शकता. आता इथे तुम्ही दहीसुद्धा थोडीशी वापरू शकता. नंतर ना शेव घालायची आणि छान हा खायला घ्यायचा, मनमुक्त असा आनंद घ्यायचा. रगडा पुरी तुम्हाला कशी वाटली कमेंट.